करतो.
घरात आहे काय?
मी गेले होते एका दगडावरील मंदिर पाहायला.
हम्म. हम्म. त्याचा हा दगड केवढा मोठा असा उभा आहे ना एकच.
तिथल्या नयनरम्य वातावरणाने मी मोहित झाले.
माझ्या पायाजवळ मासे आले, हे बघ पॅडिक्युअर.
थंडगार पाण्यात पाय सोडून पॅडिक्युअरचा आनंद घेतला. इतका प्रचंड मोठा दगड पहिल्यांदाच पाहिला.
केवढा मोठा दगड आहे ना हा.
खळखळ वाहणारे झरे पाहिले. नदीच्या पात्रातून शिडी चढून मंदिरात प्रवेश केला. पुजारी काकांच्या तोंडून मंदिराची दंतकथा ऐकली.
काय म्हणताय?
इथे अगोदर एक ब्राह्मणाचं घर होतं, त्यांची गुरं वगैरे होती.
हम्म.
ती गुरं त्याच्यातून एक गाय यायची.
आणि हाच माझा अनुभव आपल्याला आजच्या व्हिडिओत पाहायला मिळणार आहे.
नमस्कार, आता आम्ही चाललोय एका दगडावरचं मंदिर पाहायला, डुगवे, डुगवे या अ, गावी. अ, बरोबर आहे अश्विनी, समीर आहे, समीर गाडी चालवतोय. शुभम नाही आलाय बरोबर, शुभम स्कूलला गेलाय. आता तो रागवणार, पण काय करणार. चला मग जाऊया, मस्त पाहूया आज मंदिर.
गावखडी गावातून तालुका जिल्हा रत्नागिरी डुगवे या गावी जाण्यासाठी आत्ता आमचा प्रवास चालू झाला होता. आमचं गावखडी गाव काही स्वर्गाहून कमी नाही. रत्नागिरी जिल्ह्यात अशी बरीच प्रेक्षणीय स्थळे आहेत की जी आपल्याला अजूनही माहीत नाहीत. डुगवे या गावाबद्दल आणि तेथील एका दगडावर बांधल्या गेलेल्या मंदिराबद्दल मी ऐकत आले, पण तिथे जाण्याचा योग मला कधी आला नव्हता आणि आत्ता तो योग आला होता. डुगवे हे गाव आमच्या गावखडी गावापासून पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि जर तुम्ही रत्नागिरी सिटीमधून गेलात तर तिथून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. पावस एस टी स्टँड पार केल्यानंतर पुढे डाव्या बाजूला एक फाटा फुटतो, तो रत्नागिरीला जातो. पण त्या फाट्याला न वळता आम्ही बरोबर आमच्या समोरच्या साईडला जो फाटा फुटतो त्या मार्गाने पुढे आम्ही निघालो. तेथे जाताना नाखरे फाटा, उगलतवाडी, चांदोर आणि बरीच गावे आम्हाला लागली. आणि आता आम्हाला कच्चा रस्ता दिसू लागला, कारण आता डुगवे हे गाव आलं होतं. डुगवे हे एक छोटंसं गाव आहे आणि इथे कमालीची शांतता होती. तिथे आपल्याला एक एंट्रन्स दिसतो आणि त्यावर श्री लोटेश्वर प्रसन्न असं लिहिलेलं आहे.
आता आम्ही लोटेश्वर मंदिरच्या इथे पोहोचलेलो आहोत. आले लोटेश्वर मंदिर, एंट्रन्स आहे. आता इथून आम्ही आत जाणार. चला जाऊया आतमध्ये.
भल्या मोठ्या एका दगडावर बांधलेले हे मंदिर पाहण्यासाठी आता आम्हाला उत्सुकता लागली होती.
काय? हा, हा, माडाच्या बुंद्याचं हे बसायला केलेलं आहे.
भल्ला मोठा हा दगड नदीच्या पात्रात स्थित आहे आणि तिथे जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या उतरून खाली जावं लागतं.
हम्म.
आता पावसाळा संपला होता आणि हिवाळा चालू झाला होता, पण तरीही सगळीकडे मस्त हिरवळ पसरलेली आम्हाला दिसली.
हम्म.
याचे कारणच तसे आहे, इथे पाण्याची विपुलता आहे आणि आम्हाला इथे ठिकठिकाणी खळखळ वाहणारे पाण्याचे झरे आणि प्रवाह दिसले. जणू काही आम्हाला वाटत होतं की आम्ही स्वर्गात प्रवेश करतोय.
हा झराच आहे काय?
या दगडा
हे मस्त झाडांना पाणी लागतंय.
तेव्हा इथे पाणी त्या झाडात सोडलेलं खाली.
हम्म.
चवळी आहे.
हे वैभव, हे ऐश्वर आपल्याला नेत्रसुख देते.
झाडांची मस्त मज्जा आहे, कायम पाणी.
झाडं काय एवढी एवढी पण छोटे छोटे. ही चवळी आहे, भाजी आहे.
हम्म. भाज्या आहेत ना मस्त.
वर्दळ नसलेलं, प्रदूषण नसलेलं हे शांत ठिकाण. गावकऱ्यांनी इथे वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या लावल्या होत्या. कोळीद लावला होता.
हा कोळीद आहे काय? मुळा आणि लाल माठ आहे.
हम्म. इथे पण कोळीच आहे.
मस्त हिरवगार छान आहे ना इकडे. एंट्रन्सलाच एकदम छान वाटतंय. सगळीकडे असं हिरवगार छान वाटतंय ना, मस्त.
पाटाचंच पाणी आहे भाजीला, घालायची गरज नाही.
हम्म. छान एकदम.
हो कोळी.
हम्म.
शेती करत असेल म्हणजे इथे ना इतर वेळी.
हम्म हम्म.
इथे इतकी शांतता आहे की आपल्याला पक्ष्यांचा मंजूळ आवाज आणि आपल्या पावलांचा आवाजही अगदी स्पष्ट येतो.
खाली जायचंय.
काही अंतर चालून गेल्यानंतर आम्ही खाली कटाक्ष टाकला असता आम्हाला दुरूनच मंदिराचा सुंदर कळस दृष्टीस पडला. हे मंदिर कसे असेल याबाबत मनात अंदाज बांधून केलेल्या सुंदर कल्पना आता सत्यात उतरल्या होत्या. हे मंदिर पांडवकालीन असून या परिसरात पूर्वी घनदाट जंगल होतं. छोटंसं हे खेडेगाव, पण या मंदिरामुळे आता हे ठिकाण जगप्रसिद्ध होत आहे. या मंदिरात जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक जमिनीवरून मार्ग तयार केलेला आहे आणि दुसरा नदीच्या पात्रातून, म्हणजे तिथून शिडी चढून आपल्याला मंदिरात प्रवेश करावा लागतो. जमिनीवरील जाण्याचा मार्ग हा बाजूला असलेल्या दुसऱ्या दगडाचा आधार घेऊन तयार केलेला आहे.
पूर्वी या मंदिरात जाण्यासाठी लाकडी शिड्या होत्या. तत्पूर्वी येथे काही नव्हतं, घनदाट जंगल होतं आणि हा पाषाण झाडाझुडपांनी वेलींनी झाकाळलेला होता. जेव्हा गावकऱ्यांना येथील देवस्थानाबद्दल कळलं तेव्हा या देवस्थानात जाण्यासाठी गावकऱ्यांनी लाकडाची शिडी बांधली आणि आता या मंदिरात प्रवेश करण्यासाठी लोखंडी जिना बांधलेला आहे. या मंदिराचं बांधकाम आता चिरेबंदी असून त्यावर सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. तुम्ही इथे पावसाळ्यात आलात तर नदीचं पात्र पूर्णपणे भरलेलं तुम्हाला दिसेल. मंदिरात प्रवेश केल्यावर तेथील एकंदरीत वातावरण आपल्याला मंत्रमुग्ध करून टाकतं. हेच ते स्वयंभू देवस्थान. एकाच पाषाणात हे शिवलिंग स्थापित आहे. असंही ऐकायला मिळतं की हे पांडवांनी स्थापित केलेलं मंदिर आहे. या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर अतिशय नयनरम्य आहे. येथील शिवलिंग, शिवलिंगावर वाहिलेली पांढरी फुले आणि त्यांचा दरवळणारा सुगंध सारं काही मन प्रसन्न करून टाकणारं होतं. आम्हाला अशी माहिती मिळाली की पावसाळ्यामध्ये अगदी या मंदिरापर्यंत देखील पाणी येतं. इतकं हे नदीचं पात्र भरलेलं असतं. आत्ता हिवाळा असल्यामुळे थोडी पाण्याची पातळी कमी होती. या मंदिरात असलेले पुजारी श्री गजानन बाळकृष्ण लिंगायत यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं.
देवळ.
आम्हाला या मंदिराबद्दल पूर्ण माहिती त्यांनी दिली. आपल्याला दुरून हा पाषाण छोटा दिसतोय, पण या पाषाणाची उंची आपल्याला तेव्हाच कळते जेव्हा आपण त्या पाषाणाच्या बाजूला जाऊन उभे राहतो.
पूर्ण पाणी भरत असेल पावसाळ्यात.
तुम्ही पाहू शकता मंदिरात जाण्याचे दोन मार्ग, एक बाजूच्या दगडाचा आधार घेऊन तयार केलेला रस्ता आणि एक नदीच्या पात्रातून तयार केलेला रस्ता.
त्याचा हा दगड केवढा मोठा असा उभा आहे ना एकच.
आता इथे बरंच पाणी आटलंय, पण पावसाळा संपता संपता तुम्ही जर आलात तर इथे पाण्याचा प्रचंड आवाज येतो.
दाखव जरा पाण्यात उतरते.
पाणी थोडंसं कमी असल्यामुळेच मी सहज चालू शकले या दगडांवरून. आणि तिथे काही ठिकाणी असं पाणी साचलेलं होतं आणि त्या पाण्यामध्ये पाय बुडवायला पण अगदी भारी वाटत होतं.
नको काय दगडावर तुला. छोटे छोटे मासे.
या पाण्यात वेगवेगळ्या प्रकारचे मस्त सुंदर रंगीत मासे आहेत आणि पाणीही अतिशय स्वच्छ, अगदी काचेसारखं नितळ.
आता इकडे फिरव.
ओढ्याच्या पाण्यात खेळताना मला कमालीचा आनंद मिळाला. गार वाराही अंगाला झोंबत होता, पण हे सर्व निसर्गरम्य वातावरण पाहून साऱ्याचा विसर पडला होता. या वातावरणात मी खरंच एकदम तल्लीन होऊन गेले.
माझ्या पायाजवळ मासे आलेत, हे बघ, पॅडिक्युअर.
पाण्याचा खळखळ आवाज चहूकडे गुंजत होता.
हा. अं, मला वाटतं की अ, पावसाळ्यामध्ये, म्हणजे पावसाळा संपल्यानंतर थोडंसं आपण आलो ना तर अ, पूर्ण इकडे पाणी भरलेलं असतं. आता थोडं अ, कुठला महिना चालू आहे ग आता? दोन जानेवारी, तारीख पण विसरले मी. दोन जानेवारी दोन हजार चोवीस आहे आजची तारीख. आणि आता पावसाळा संपून काही महिने झालेत, त्याच्यामुळे आता थोडंसं पाणी कमी झालंय, पण तरीही इथे हां मे मे महिन्यापर्यंत इथे पाणी असतं असं अ, आम्हाला कळलं.
तरी बऱ्यापैकी आहे पाणी.
थोडंसं फक्त पाणी कमी होतं. तर पाहू शकता तुम्ही, सगळीकडे मोठे मोठे मोठाले दगड दिसत आहेत, रॉक.
पावसाळ्यात आपल्याला या दगडांच्या वरून वाहणारे फेसाळलेले पाण्याचे प्रवाह पाहायला मिळतात.
पाहू शकता तुम्ही, मोठे मोठे दगड आहेत, खूप मोठे मोठे दगड आहेत. आणि तसाच हा भल्ला मोठा दगड आहे आणि त्या एका दगडावर हे लोटेश्वर मंदिर बांधलेलं आहे.
छोटंच आहे.
हम्म. सगळं एकाच दगडामध्ये केलेलं आहे.
खाली सपोर्टला छोटे छोटे दगड ठेवलेले आहेत असे.
सपोर्टला हा छोटे छोटे दगड आहेत, खालून पोकळ आहे.
म्हणून पोकळ आहे. मस्त बांधकाम आहे ना पण.
तिथून हलावसच वाटत नाहीये. मस्त ना एकदम पाण्याचा आवाज शांत मस्त.
<laughs> एकदम शांत
समीर कुठे गेला?
हम्म. त्या साईडला जातो पुढे.
हम्म. पाण्याचा काय आवाज येतोय ना मस्त.
या पाषाणाची उंची किती आहे हे जेव्हा अश्विनी त्या पाषाणाच्या बाजूला जाऊन उभी राहिली तेव्हा कळलं.
हम्म. केवढा मोठा दगड आहे ना हा.
आम्ही या पाषाणाच्या बाजूला अगदी छोटे छोटे दिसत होतो.
आकार बघ कसा आहे त्याचा, गोल गोल.
हम्म. काय ते?
आकार बघ कसा आहे त्याचा. कसं वाटत?
बघ पाणी बघ.
वर असतं म्हणून असं थोडं.
आता पाणी कमी होतं म्हणून अगदी पुढपर्यंत आम्हाला इथे विहार करता आला. दगडांवर आता शेवाळी नसल्यामुळे पाय घसरण्याची भीती देखील नव्हती. या कमी पाण्यात देखील मासे अगदी स्वच्छंदपणे फिरत होते.
हम्म. हे छान मासे आहेत एकदम.
कलर बघ त्यांचा पंखाला डॅमेज.
कलर बघ, मस्त एकदम कलर आहे. पळाले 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 पळाले.
कुठे मासे रे?
पुढे चालत गेल्यानंतर आम्हाला पाण्यामध्ये एका ठिकाणी थोडी शेवाळी दिसली.
काय माहिती. ते शेवाळी आहे पूर्ण.
इथे पाण्याची पातळी देखील जास्त होती, त्यामुळे आम्ही त्या पाण्यात उतरलो नाही.
क्लिअर.
हम्म. अश्विनी पाण्यात उतरली.
आता हा माझा अनुभव मी आपल्याला सांगते, पण जेव्हा तुम्ही इथे या ठिकाणी प्रत्यक्ष याल तेव्हा तुम्ही येथील निसर्गाचा आनंद घेऊ शकता अगदी स्वच्छंदपणे. मी कितीतरी वेळ अगदी गुंग होऊन या परिसरात फिरत होते. अनवाणी चालताना इथे वेगळाच आनंद मिळत होता.
चालायला भारी वाटत ना?
छान वाटते.
मस्त.
पाण्याच्या या खळखळ आवाजाने आम्ही सर्वजण भारावून गेलो.
बरं. हां.
त्यानंतर नदीच्या पात्रामधून या शिडीवरून चढून जाण्याचा आनंदही आम्हाला घ्यायचा होता, त्यामुळे आम्ही सर्वजण ही शिडी चढून मंदिरात गेलो.
आकाश या. ही पूर्ण चिरेबंदी आहे. हे डिझाईन वगैरे बघ. सेम दगडाचीच आहे. तो जो दगड आहे त्याचाच भाग आहे हा.
या मंदिरात आपला आवाजही अगदी इको साऊंडसारखा येतो. आम्ही दर्शन घेतलं आणि थोड्याशा या पुजारी काकांबरोबर गप्पा मारल्या.
जसं आपण चिरे लावतो तसं लावलंय.
हां, हां,
अच्छा. पण आतमधली जी पिंडी आहे ते दगडापासून आहे.
ते ह्या दगडापासूनच मोठ्या मो- मोठ्या दगडा हे पांडवांनी कोरले बांधलेलं मंदिर.
पांडवांनी बांधलेलं मंदिर म्हणजे खूप जुनं आहे ना, पुरातन.
हां. हो, खूप. हो.
आणि आता आता ह्या मंदिराबद्दल लोकांना कळतंय.
मोठा घुमट होता आता.
अच्छा, म्हणजे आधी असं गवताचं होतं ते मंदिर बांधलेलं
हो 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 हो
केमळ्याचं मातीचं.
आणि आता याचं रिनोव्हेशन केलंय.
हो.
हे गावही इतकं सुंदर आहे ना की अ, पर्यटन स्थळ म्हणून म्हणून या विभागाला आता घोषित करण्यात येणार आहे. आणि खरंच तुम्ही या इथे. इथे आल्यावर एक वेगळीच शांतता, म्हणजे अगदी वरून आपण जी सुरुवात करतो तिथूनच पूर्ण असं हिरवाई आणि इतकं छान वाटतं ना, तर मला तर वाटलं की मी प्रवेश करताच काहीतरी जसं की स्वर्गामध्ये प्रवेश करतोय. काय म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही, इतकं छान वाटतंय. आणि आल्यावर सुद्धा म्हणजे असं जरी गरमीच्या सीझनमध्ये याल तरी पण इकडे इकडे एकदम थंडावा, असं पाणी वगैरे नॅचरली खरंच एकदम काय म्हणतात.
या काकांकडून या मंदिराची दंतकथा ऐकताना त्या काळात गेल्यासारखं वाटलं.
इथे अगोदर एक ब्राह्मणाचं घर होतं, त्यांची गुरं वगैरे होती.
हं.
ती गुरं त्याच्यातून एक गाय यायची रोज नाहीशी, म्हणजे कुठे जायची कलायचीच नाही त्या गुराख्याला.
हां, हां.
ते येऊन इथे पानं सोडायची आणि घरी दूध द्यायची नाही.
म्हणून तो ब्राह्मण त्या गुराख्यावर रोज शिव्या देणं, तू दूध नेलं, तू चोरी करतो असं.
हां. हां.
म्हणून तो गुराखी बरेच दिवस त्या गाईच्या पाठीवर होता, कुठे जाते.
हं.
पण बरेच दिवस त्याला दिस दिसायचीच नाही गाय, क- कधी जाते ही.
हां. हां.
आणि एक दिवशी इकडे येताना सापडली. त्याने सांगितलं जाऊन त्या ब्राह्मणाला, बाबा दाखवतो त्याला, अशी अशी गाय तिथे गेलेली. त्यावेळी इथून ह्या दगडीवर जायला, ह्या दगडीवरून त्या दगडीवर वेली होत्या, वेलीवरून गाय जायची.
अच्छा. अच्छा,
मनुष्य
अच्छा,
वेलीवरून चालत जायची.
हा हा नाही नाही अगोदर आम्ही आता हे म्हणजे आम्ही माझ्या जवळजवळ तीस पस्तीस अ, वयाच्या अगोदर लाकडाची शिडी,
म्हणजे पूर्वी अशी शिडी नव्हती तिकडे? शिडी नव्हती.
अच्छा, लाकडाची.
चिव्याची शिडी हो
लाकडाची शिडी होती पूर्वी.
हां.
दगडीवर. हा.
अच्छा.
आत्ता ही बांधली आहे लोखंडी.
आता आता हे
आता वर जाऊ शकत नव्हतो.
अच्छा, मग त्या त्यांनी बघितलं काय ते गाईला?
हा. होय, बायका माणसं कोण वरती
नाही जाऊ शकत.
हां.
जाणार नव्हतं.
अच्छा, मग गाईला बघितलं का त्यांनी पाना सोडताना?
हा त्या हा त्या मालकाने बघितलं पाना सोडताना तर देव पिंडीवर.
म्हणजे कुठे पाना सोडत होती ती? पिंडीवर. ओके.
हा हा. तर अ, त्याने गा- गुराख्याने जाऊन बोलवलं असं. मग मालकाने इकडून रस्ता केला आणि जायला त्या दगडीवर चढायला.
हां.
हां.
वेलीवरून जाणं कसं असं शक्य नव्हतं माणसांना,
शक्य नाही. हं, हां.
अच्छा,
पण गाय जायची.
गाय जात होती एवढी ना.
होय.
म्हणजे पिंडी तेव्हा होती
तिला दैवी शक्तीच होती
हो, हा
तेव्हापासून ते.
तिला.
हां,
पिंडी द्यावं. तर नंतर मग तो गुराख्या हे ब्राह्मण इकडे तिकडे ब माणसं बोलवून हे केलं आणि आणि मग तो कल्याण. मग नंतर बा हे सगळं झाल्यानंतर गाय परत आली. नंतर त्या ब्राह्मणाला राग आला, तो फरशी म्हणजे झा वाटली झाडं होती ना, थोड्या फरशी होती आता, ते फरशीचा रागाने घाव मार, ते वरती पिंडी आहे ना एवढी, तिला बघा भाग पडले.
हां. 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 गाव. हं. थोडा घाव आहे.
हा
हां, हां.
गाव आहे.
हा. तर नंतर मग तिथपासून तो ते ब्राह्मण आणि तो गुराखी त्याच दिवशी खलास झाले.
अच्छा. त्याच दिवशी. अच्छा.
त्या त्याच दिवशी. आणि नंतर मग ते ब्राह्मणांचं घर पण सगळं कुटुंबच सगळं एकदम घर उद्ध्वस्त झालेलं आहे घर.
उद्ध्वस्त झालं. ओके.
अच्छा. ते ते तिथपासून हे मंदिर इथं आहे असं माणसाच्या दृष्टीस आलं.
अच्छा.
म्हणून त्या त्यावेळी तो दिवस रा- पौष महिन्याचा दुसरा सोमवार होता, म्हणून तो उत्सव जांगल्याचा नैवेद्य म्हणून हा प्रसाद असतो, महाप्रसाद.
अच्छा. अच्छा.
हा, आता बावीस तारखेला आहे ना.
बावीस तारखेला आहे.
हम्म. पुजारी काकांनी सांगितल्याप्रमाणे त्या पिंडीवर झालेली चीर आम्ही पाहण्यासाठी गेलो, तर खरंच तिथे चीर होती.
दुसरा सोमवार पौष महिन्यात.
उतरताना कसं डायरेक्ट आपल्याला खाली जावं लागतं आणि परतताना आपल्याला डोंगर चढून यावं लागतं, तेव्हा थोडासा त्रास होतो. तर छान वाटलं. काय वाटलं तुम्हाला हे मंदिर पाहून मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या. तोपर्यंत बाय.